नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज आपण कारलं फ्राय ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो कारली घेतलेली आहेत आणि त्याचे आता आपण पातळ पातळ काप करून घेत आहोत. अगदी आपण बटाटा भजीला कापतो त्याप्रमाणे आपण पातळ कारल्याचे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण पातळ असे चिरून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण आता सगळे कारले चिरून घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे, काहीही कोणतेही मसाले नाही, काही नाही, फक्त आपल्याला कारलं फ्राय करायचं आहे, पण त्याची टेस्ट जी आहे ती अगदी मस्त उत्तम लागते. तर अशा पद्धतीने आपण हे पूर्ण कारले कापून घेतलेले आहेत. आता आपण हे पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि त्याला आता आपण भरपूर असं मीठ लावूया. हे सर्व कारले आपण चिरून घेतलेत. आता आपण याला मीठ लावतोय. मी सेंद्रिय मिठाचा वापर करते, त्यामुळे ते मीठ असं पिंक कलरचं दिसतंय. तर इथे मी सेंद्रिय मीठ लावून घेतलेलं आहे. तर पूर्णपणे आपण कारल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कारल्याचा जो कडवटपणा आहे तो निघून जाईल. त्याचं जे काही पाणी असेल त्याचं अंगाचं ते पण सुटेल. आणि असं आपण झाकून एक दहा ते पंधरा मिनटं आपण बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता दहा पंधरा मिनटं होऊन गेलेले आहेत. आपण कारला उघडून आता त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण ते स्वच्छ धुवून घेऊया. पाणी घालायचं आहे आणि आपण छान हाताने चोळून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि भाज्यांवरती जे काही कॅ केमिकल वगैरे मारलेलं असतं ते सुद्धा आपण मीठ लावल्याने निघून जातं. तर बघू शकता तुम्ही, असं याचं पाणी हे निघलेलं आहे. असं दोन पाण्याने मी स्वच्छ चोळून धुवून घेतलेलं आहे आता कारला. आता आपण इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे तापायला. तर त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. याला कोणत्याही मसाल्याची फोडणी नाही द्यायची आपल्याला, फक्त तेलावरती आता फोडणी द्यायची आहे. तर तेल आपलं आता गरम झालं की आपण कारलं घालूया. तर आपण असं पूर्ण कारलं घालून घ्यायचं आहे. फ्राय कारलं करायचं असेल तर आपल्याला चार माणसांना किमान अर्धा किलो तरी कारले लागतात.
कारण ते फ्राय केल्यावर बारीक होतात. अजून शिजल्यानंतर त्याचा आकार बारीक होतो आणि भाजी थोडी होते. आता तुम्ही बघू शकता की कढईमध्ये किती दिसतंय कारलं आणि थोड्या वेळाने तुम्ही बघा तेच भाजी आपली अगदी कमी प्रमाणात दिसेल. तर आपण फक्त तेलामध्ये आपण हे फोडणी घातलेली आहे कारल्याची, कारण आपण हे फक्त कारलं फ्राय करतोय. अगदी लहान मुलं, मोठी माणसं कोणीही अगदी आवडीने खाऊ शकतील अशा प्रकारची ही भाजी आहे. अजिबात तिखट नाही, काही नाही आणि कारलं हे अगदी छान असतं खाण्यासाठी. तर इथं आपण आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण ही भाजी शिजल्यावर पुन्हा अजून बारीक होते, तर जरासं अंदाज घेऊन थोडंसं प्रमाणात घालायचं आहे मीठ, नाहीतर मग आपली भाजी खारट होईल. कारलं हे खाण्यासाठी अगदी उत्तम असतं. आपले जे काही शरीरामध्ये पित्त वगैरे असतं ते त्यामुळे काय म्हणतात ते सं म्हणजे जळलं जातं. असं म्हणतात की पित्त जळतं कारलं खाल्ल्याने आणि आपल्याला पित्ताचा त्रास होत नाही. तर ज्यांना पण कोणाला पित्ताचा त्रास होतो तर त्यांनी कारणं आव कारलं आवश्यक खावं. सर्वांसाठीच खूप उपयोगी आहे, अगदी छान आहे, औषधी आहे. तर असं आपण आता मीठ टाकल्यावर त्याचं थोडंसं पाणी सुटतं आहे कारल्याचं. तर आपल्याला हे कारलं परतताना असं एक दोन दोन मिनटाला आपल्याला कंटिन्युअली हलवत राहायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. कारलं फ्राय करताना आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहावं लागतं. तुम्ही बघू शकता असं त्याचं पाणी सुटतंय. कारल्याचा आकार थोडासा बारीक झालेला आहे. जसं आपण कारलं परतू तसं कारल्याचा आकार बारीक होतो आणि भाजी आपल्याला कमी दिसते. शिजून ते बारीक होतं. अजिबात झाकण्याची, झाकून ठेवून शिजवण्याची आपल्याला काही एक गरज नाही आहे. असंच फक्त फ्राय करत राहायचं आणि कारलं छान आपलं मस्त शिजलं जातं. तर अशा प्रकारे आपलं कारलं असं छान आता फ्राय करून झालेलं आहे. असं व्यवस्थित परतत राहायचं आहे आणि जोपर्यंत कारलं लाल होत नाही तोपर्यंत आपण ते परतायचं आहे. अगदी काळं नाही करायचं, ब्राउनिश भाजायचं आहे. तर कढई आपली अशी करपल्यासारखी दिसते.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे कारलं आता फ्राय करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला हवं असेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की कारलं कडू लागेल, तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं खोबरं किसून घालू शकता. तर आपली ही कारल्याची भाजी रेडी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.